नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर आज मी तुमच्याबरोबर माझं morning routine थोडक्यात शेअर करणार आहे. सकाळी सगळ्यांचीच कामाची लगबग असते. आज मुलांना सुट्टी आहेत, मुलं झोपलेली आहेत. तर मी आज काय काय करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर आता पहा माझं morning routine. मी मस्त फ्रेश वगैरे झालेली आहे, मुलं अजून झोपलेलीच आहेत. तर पहा माझं आवरल्यानंतर आता पहिल्यांदा आपण घराची साफसफाई करून घेऊया. तर पहा आता मी एक एक करून सगळ्या खोल्या झाडून घेते. Two B H K flat आहे आमचा. तर पहा सगळ्या घरातली साफसफाई झालेलीच आहे. हॉल आत्ता मी झाडून घेतलेला आहे आणि पाहू शकता तुम्ही. आता मी मला चहा ठेवणार आहे. चहा पिल्याशिवाय आपल्याला कोणत्याही कामाला तरतरी येत नाही. उठलं की पहिल्यांदा आपल्याला सगळ्या महिलांना चहा हवाच असतो. तर आता फरशी वगैरे नंतर पुसणार आहे. आधी चहा घेऊया. रात्री आपण भांडी जी घासून ठेवलेली असतात ती पण आता आपल्याला एक एक करून फळीला लावून घ्यायची आहेत. चला आता ही एक एक करून भांडी पहिली फळीला लावून घेऊयात आणि त्याच्यानंतर मी चहा ठेवते. पहा चहा होईपर्यंत आपण पाणीसुद्धा भरून घेणार आहोत. आणि आता चहा घेऊयात, कपात ओतून ठेवला आहे. चला आता उन्हाळा आहे म्हटल्यावर माठ तर हवाच. तर पहा मोठाच्या मोठा डेरा आहे आणि खूप थंडगार होतं पाणी याच्यामध्ये, थोडंच भरावं लागतं. आणि आता नाश्त्याची तयारी. तर मुलांना सगळ्यांना सुट्टी आहे तर काय आवडतं तेच बनवते. तर मस्त साजूक तुपातलं उपीट बनवणार आहे. तर पहा आता शेंगदाणे तळून घेऊया. रवा भाजून झालेला आहे, तो वेगळ्या भांड्यात काढून घेतला आहे. शेंगदाणे तळले, तेल चांगलं गरम झालं आहे, मिरची घातलेली आहे, कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. कांदा उपीटात जास्त असेल तितकं छान लागतं. कांदा छान परतवून झाल्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. मिक्स करूयात हे सगळं छान. आणि आता मीठ घातल्यानंतर आपल्याला आपण गाजर घेतलेला आहे किसून आणि चवीला पण. आणि पहा भाजी तेवढीच पोटात जाते लहान मुलांच्या. तर पहा किती छान दिसतं याच्यामध्ये. आणि आता मी हिंग घालते, हिंगाने सुद्धा एक वेगळी चव येते. हळद नाही घातली, टोमॅटोसुद्धा घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊयात. चला आता आपण याच्यामध्ये शिजण्याइतपत पाणी घालणार आहोत. आणि शेवटी कोथिंबीर, कोथिंबीरीने सुद्धा छान दिसतं पहा हिरवं हिरवं. आणि आता याला उकळी येऊन देऊयात आणि त्याच्यानंतर हा भाजलेला रवा आणि तळलेले शेंगदाणे घालणार आहोत. आता छान अशी उकळी येईलच. चला आता या उकळीमध्ये टाकून घेऊयात रवा. शेंगदाणे नंतर किंवा आत्ता घातले तरीही चालेल. आणि उकळीत घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि शेवटी आपण चवीप्रमाणे फक्त साखर घालायची आहे. आवडत असेल तर घाला, ऑप्शनल आहे. आणि हे पहा साखर घालून झाल्यानंतर कढईला अजिबात रवा चिटकलेला नाही आहे, म्हणजे छान शिजलेला आहे. माझ्या हातात एका मोबाईल आहे त्यामुळे कढई फिरती आहे, थोडंसं समजून घ्या. चला रेडी झालेला आहे. आता मिस्टरांची प्लेट इथं नाश्त्यासाठी रेडी आहे. सोबत आहे लिंबू.
आणि आता जेवणाची तयारी. तर पहा, ही आजीच्या शेतातली घेवड्याची डाळ आहे, काळ्या घेवड्याची, तीच आता मी निवडतीये आणि कुकरला शिजत लावणार आहे. खूप टेस्टी लागते गावरान, पुणेकरांना तर सगळ्याच माहिती असेल, एकदम गावरान अशी ही भाजी आहे. आणि पहा कालवण म्हणजे. आणि आता ही मी शिजत ठेवणार आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. शिजतानाही आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि याची रेसिपी मी नाही तुम्हाला दाखवत बसणार आहे, याच्या आधी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे. डायरेक्ट शिजवलेलं कालवणच दाखवणार आहे. तर पहा आपलं कालवण आता इथे शिजेलच. आणि पहा मस्त असं रस्सा कालवण काही म्हणा झालेलं आहे इथे. फक्त लसूण, तिखट, मीठ, कोथिंबीर एवढंच लागतं. चपात्याही केल्यात, मुलांना चपात्या हव्या असतात आणि तोंडी लावण्यासाठी छान आंबट असं काहीतरी लागतं. तर कैरी आहे, मुलं काही तिखट कैरी, त्याच्यामध्ये मीठ एकदम बारीक फोडी करून घ्यायच्या, मीठ लाल तिखट घालायचं आणि याला तडका द्यायचा. जिरी, मोहरी, हिंग आणि एकदम बारीक चिरलेल्या लसणाच्या एकदम पाकळ्या एकदम बारीक चॉप करून याच्यावरती तो तडका द्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. खूप छान लागतं. एक चपाती तरी तुम्ही जास्तच खाणार याच्यासोबत. आणि उन्हाळ्यात असं काहीतरी हवंच आहे तोंडी लावायला. चला आता मिस्टरांना ताट केलं आहे, पाहू शकता. काळ्या घेवड्याची भाजी, चपाती, ते काही भात खात नाहीत. कैरीचा आपण केलेला हा चटणी काही म्हणा, पापड. आणि उन्हाळा आहे म्हटल्यावर जास्त फळं खावीत, तर मिस्टरांना फळं आणा म्हटलं की ते काही दिसेल ते घेऊन येतात. पहा सगळी फळं आणलेली आहेत त्यांनी. आंबे आहेत, चिक्कू आहे, टरबूज आहे, ॲपल आहे. देवांशने एक ॲपल घेतलेला आहे. आणि आंबे तर पहा तुम्ही, इतके काही चव नसते आंब्यांना आत्ता. आम्ही बरेचसे आंबे खाल्लेले त्यातले. आणि पहा आता कलिंगड, इकडं कलिंगड जरा बरं वाट आणि कलिंगडसुद्धा आहे. तर मी आता कलिंगडच मुलांना चिरून देणार आहे. जेवण झाल्यानंतर जरा छान वाटतं थंडगार फळ खाल्ल्यावर. आणि पाण्याचा इंटेक वाढण्यासाठी असेच रसाळ फळे खावीत. तर चला, असा होता आजचा आपला व्हिडिओ. आणि कसा वाटला तुम्हाला हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. थोडक्यात रुटीन होतं माझं, सगळ्या आपल्या महिलांचं असंच रुटीन असतं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पाहत जा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.